माझी वसुंधरा या अभियानाअंतर्गत जे तरुण वर्ग आहे आणि हा तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्या इथे उपलब्ध आहे, तर या तरुण वर्गाचाही हातभार माझी वसुंधरा अभियानाला, त्याचप्रमाणे संपूर्ण देशाच्या विकासाला आणि प्रगतीला लागावा म्हणून एक प्रश्नमंजुषा, एक कोर्स हा ऑनलाईन आहे, तो आपल्याला करायचा आहे. त्याच्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन आणि हवामान बदल यावर तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील. घनकचरा व्यवस्थापनामध्ये आपण जो कचरा उघड्यावर टाकतो, कसाही टाकतो, तो न टाकता नैसर्गिक कचरा जर असेल तर त्याचं विघटन झाल्यानंतर आपल्याला फायदा होतो. पण मानवनिर्मित जो कचरा आहे त्याचं व्यवस्थापन होणं गरजेचं आहे. ओला कचरा कुठल्या हिरव्या डब्यामध्ये असेल किंवा सुका कचरा निळ्या डब्यामध्ये असेल, जो घातक कचरा आहे तो लाल डब्यामध्ये असेल, अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला व्हावी म्हणून हा कोर्स करणं गरजेचं आहे. त्यानंतर ऊर्जा व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा विषय आहे की ऊर्जा निर्मिती आणि त्याचं व्यवस्थापन या दृष्टीने तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात माहिती मिळेल. जलव्यवस्थापन, पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे. असणारं पाणी, जे गोडं पाणी ते मर्यादित आहे, त्याचा वापर जास्तीत जास्त कसा करता येईल, पाणी जमिनीमध्ये मुरवता कसं येईल आणि त्याचा वापर लोकांना कसा करून देता येईल, या दृष्टीने या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळेल. आणि जैव संस्कृती, विविधता, संवर्धन आणि हवामान, कारण जी सजीव सृष्टी आहे त्यांचं रक्षण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणं आवश्यक आहे. आपण या ठिकाणी नक्षत्र वन असेल, रस्त्याच्या दुतर्फा झाडं असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी मोकळी जागा मिळते अशा ठिकाणी जास्तीत जास्त हवेमध्ये ऑक्सिजनचं उत्सर्जन करतील अशा झाडांचं रोपण करणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने देखील माहिती तुम्हाला या उपक्रमाच्या अंतर्गत, या ऑनलाईन प्रशिक्षणाच्या अंतर्गत मिळणार आहे. आणि तरुण पिढी ज्या वेळेला हे ज्ञान घेईल त्यावेळेला प्रत्येकजण आपल्या गावापर्यंत हे ज्ञान घेऊन जाईल, आपल्या घरापर्यंत हे ज्ञान घेऊन जाईल. मी माझ्या घरातली ऊर्जा वाचवली, माझ्या घरातल्या पाण्याचा वापर काटकसरीने केला, मी एक तरी झाड माझ्या आवारामध्ये लावलं किंवा मोकळ्या जागेमध्ये लावलं आणि ते जगवलं तर खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास होणार आहे, देशाची प्रगती होणार आहे. आणि ही सुरुवात आपण आपल्या घरापासून, आपल्या ग्रामपंचायतीपासून आणि आपल्या राज्यापासून करणार आहोत. असा हा जो उपक्रम आहे त्यामध्ये बहुसंख्येने सगळ्या तरुणाईने एकत्रित येणं गरजेचं आहे. कारण APJ Abdul Kalam यांनी सांगितले की 2020 नंतर सगळ्यात तरुण देश हा भारत असेल, कारण मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे किमान 70% जनता ही तरुण असणार आहे. आणि हा तरुण वर्ग असल्यामुळे त्यांच्यामध्ये ज्यावेळेला हा अवेअरनेस होईल त्यावेळेला प्रत्येक जण एक सुजाण नागरिक म्हणून वागेल. म्हणून हा कोर्स प्रत्येक विद्यार्थ्याने करायचा आहे आणि आपल्या संपर्कामध्ये जे कोणी आहेत त्यांच्याकडून हा करून घ्यायचा आहे. याची माहिती देण्यासाठी खऱ्या अर्थाने ग्रामपंचायत टाळसुरेचे संपूर्ण ग्रामपंचायतच या ठिकाणी आलेली आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि विद्यार्थ्यांकडून.